DS news मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहतोय बच्चूभाऊ कडूंच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यापैकी एक महत्त्वाची मागणी आहे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आहे. आपण पाहतोय काकांनी महाएल्गार सभेमध्ये या ठिकाणी आपण पाहतोय हे छोटंसं पोस्टर आणलेलं आहे, तात्काळ शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी द्यावी सरकारला, असं हे बॅनरच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण पाहतोय राष्ट्रप्रथम या नावानं आपल्या भारताचा फ्लॅगसुद्धा दादांनी आणलेला आहे. सरकारला हेच सांगायचं की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीच नव्हे तर कर्जमुक्ती करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना डबल कर्ज घेण्याची वेळ येऊ नये, अशा प्रकारची भूमिका या शेतकऱ्यांच्या आहेत. आता आपण सर्वप्रथम या शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, सर्वप्रथम सांगा की तुम्ही कुठून आलात?
सिंदी रेल्वे, वर्धा जिल्हा, सेलू हो.
वर्धा जिल्ह्यातून आलात. काय प्रमुख मागण्या आहेत? अद्यापर्यंत मागण्या पूर्ण झाल्यात का?
नाही, अजून आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या. आम्हाला शेतकऱ्याला कर्जमुक्ती, वरतून आमच्या मालाला हमीभाव, ह्या आमच्या प्रमुख मुख्य मागण्या आहे. अजून काही आणखी मागण्या आमचे तसे बच्चूभाऊ अजून मागण्यासाठी ठाम आहे. आणि आज त्या कार्यक्रमासाठी भरपूर लोक शेतकरी इथे जुळले आहे. त्यासाठी आम्ही त्यांच्या जेवणाची व्यवस्था म्हणून सिंदी रेल्वेहून सगळे आमचा ग्रुप त्यांच्या जेवणाची व्यवस्था करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे.
बरं, एकंदरीत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा सुद्धा देखील प्रश्न आहे, परंतु इतर सुद्धा शेतीमालांचे हमी भावाचे प्रश्न आहेत. हे प्रश्न कुठे सुटलेत का, काय वाटतंय?
नाही, अजून कोणतेच प्रश्न सुटले नाही. हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातले सरकार आहे. अजून कोणतेच प्रश्न सुटलेले नाही.
बरं, नक्कीच आपण पाहतोय काकांनी तात्काळ कर्जमाफी करा हे पोस्टर आणलेलं आहे. काकाशी आपण चर्चा करणार आहोत. काका, काय वाटतं एकंदरीत मागच्या 2 महिन्यापूर्वी राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी नुकसान, अतिवृष्टी झाली. राज्य सरकारच्या माध्यमातून 31,628 कोटींचं पॅकेज शेतकऱ्यांसाठी जाहीर केलं. सरकार म्हणत होती की बाबा आम्ही दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करू, हे पैसे तुमच्या खात्यात आलेत का?
आलेच नाही, अजून नाही आले. आणि आश्वासन फसवेगिरी सरकार आहे.
फसवे आश्वासन आहे.
आता माझे पैसे आले नाही. माझ्या काका 25 तारखेला वीज घेऊन मरण पावले. 12 एकटामध्ये 1.5 पोतं सोयाबीन झालं. ते सोयाबीन मार्केटमध्ये 1400च्या भावाने मागितलं तर त्या सोयाबीन मार्केटवाल्याला दान देऊन दिलं आहे. कारण त्यांना काय करायचे विचार आलता ना, चना कसा पेरायचा, पुढं आपला परपंच कसा जगवायचा, कर्जाचा डोंगर आहे डोक्यावर, त्यांनी वीज घेऊन आपली आत्महत्या केली.
नक्कीच काल मुंबई येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी 11,000 कोटी रुपयाचं रब्बीच्या अनुदानासाठी हेक्टरी 10,000 रुपये मंजूर केलेत. काय वाटतं, हे पैसे तुमच्या खात्यात येतील?
नाही नाही, खोटं आहे, खोटं आश्वासन आहे.
नाही, आम्हाला यायची भीक नको. आमचं कर्जमाफ आणि शेतकऱ्याला हमीभाव, हे हमीभाव दिला तर आम्हीच यांना कर्ज देतो. आमच्या मालाला योग्य भाव द्यावा यांनी, आम्हाला यायचे भीक नको. हे असं थोडं थोडं 5,000 देतो, 2,000 देतो, आम्हाला असे पैसे नको यायचे. वाटल्यास आम्हीच यायला कर्ज देतो, फक्त आमच्या मालाला यायने हमीभाव द्यावं.
बरं, आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, तुम्ही आता किती दिवस इथं राहणार?
आम्ही कर्जमाफी होईपर्यंत आम्ही इथेच राहणार आणि आम्ही शेतकऱ्याची पूर्ण सोय लावणार, जेवणाची वगैरे जे काही आमच्याने होईल, जेवढं होईल तेवढं आम्ही आमची सोय लावणार.
शेतकऱ्यांच्या माध्यमातून रेल्वे रोकोचाही नारा देण्यात आलेला होता, काय वाटतं?
देऊ ना.
वेळ पडली तर देऊ,
नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल, शेतकऱ्यांचे प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, अद्यापही शासनाच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्यात आलेत का? काय वाटतं?
कर्जमाफी झाली पाहिजे बस.
कर्जमाफी झाली पाहिजे. ओके, आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, कुठून आलात, तुमचा जिल्हा कोणता आहे, काय प्रमुख मागण्या आहेत? या समोर या, या, या. आपल्यासोबत शेतकरी आहेत, अजून देखील सुद्धा शेतकऱ्यांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. या या समोर या. मित्रांनो, आपण पाहतोय हे सगळे वर्धा जिल्ह्यातले शेतकरी आहेत. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या आहेत, त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाची मागणी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणत आहेत की बाबा हे आम्ही शेतकऱ्यांसाठी निर्णय घेऊ, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
बघा, अगर त्यांना निर्णय घ्यायचे असतं तर सदर प्रहार संघटनाचे अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू ज्यांनी बंद्या महाराष्ट्राच्या कास्तकाराचं नेतृत्व घेऊन हा आंदोलन उभारण्याचा प्रयत्न केला, त्यांनी मागील एका महिन्यापासून कित्येक जिल्हे आणि जवळपास 80 ते 85 सभा घेतल्या आणि तेव्हापासून त्यांची सतत एकच मागणी आहे की सतत महाराष्ट्राचा कास्तकार हा पूर्ण डुबून मेला गेला आहे, त्याला मालमाला भाव भेटत नाही, त्याचे कर्ज त्याच्या अंगावर झाला आहे, त्याचे सात्र संघ त्याच्यापाशी पोरीला शिकवायले शिक्षणासाठी अदर काही खर्च करायला पैसे वाचलेले नाही आहे, पोराचे लग्न नाही होऊन राहिलं, असे कित्येक समस्या आहे कास्तकारापुढं त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला, समजण्याचा प्रयत्न केला. पण आमचं म्हणणं एकच होतं सदर कास्तकाराचं आणि बच्चूभाऊचं की बा तुम्हाला एक महिन्यापासून एवढे वेळ देऊनही तुम्ही आतापर्यंत कोणती दखल का बरं नाही घेतली, तुम्ही का बरं दखल घेतली नाही? आणि आज जेव्हा करोया मोरूची पारी आली आणि बच्चूभाऊंना पहिले सांगितलं होतं की येत्या 28 ऑक्टोबरला चलो नागपूर याचा नारा देण्यात आला होता, तेव्हापर्यंत बच्चूभाऊनं आणि सदर माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे आणि आमची मी तर म्हणतो हे आमची दुर्दैव आहे की देवेंद्र फडणवीसजी आमच्या नागपूर जिल्ह्यातले राहून चंद्रशेखर बावनकुळेजी माननीय महसूल मंत्री ते कामठीचे राहून म्हणजे आम्ही आणि आमच्या जवळपास गाव आहे वर्धा जिल्ह्यात आणि आपण आज बसलो आहे नागपूरच्या 8 किलोमीटर अगोदर, तिथचे राहूनही आज महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी ते नागपूरमधील राहून ते आजपर्यंत सिंधी इथं नागपूरमध्ये भेटीस्थानी आले नाही, ते वाले आले नाही, येऊ शकत नाही. आणि पूर्ण प्रयत्न काल झाला त्यांचा. हे आंदोलन जेव्हा निघाला अमरावती जिल्ह्यामधून बच्चूभाऊच्या काळातून हजारच्या जवळपास ट्रॅक्टर रॅल्या, त्याच्यामध्ये दिव्यांग, अपंग, मूकबधीर, शेतकरी, शेतमजूर, काय म्हणते युवक, बेरोजगार युवक जेव्हा ते निघाले आणि त्यांच्या अर्धवट जेव्हा वर्धा जिल्ह्यापर्यंत ते येऊन टेकले काल, तेव्हा त्यांचा मेसेज येतो की तुम्ही आपले आंदोलन थांबवा आणि तुम्ही मुंबईला या.
कोणाला? मान्य राजू शेट्टी, तुपकर साहेब होते, महादेव जानकर होते आणि बच्चू भाऊ आणि इतर आमचे वर्धाचे हे होते आपले कराळे सर, ते होते की तुम्ही एक दोन जण या, आम्ही मुंबईला आम्ही तुमची चर्चा करू. म्हणजे एकमेव त्यांच्या की अगर हे जे नेतृत्व करणारे होते नेते लोक, ते अगर मुंबईमध्ये आले तर ॲटोमॅटिक हे आंदोलन खतम होऊन जाईल. हे बंद आंदोलन जेवढं जोशानं आलं होतं हे थंड होऊन चालले जाईल आणि यांना मुंबईला येऊन तेच पानावर पुसण्यासारखं तेच चर्चा बात करेंगे, मन की चर्चा, बात पे चर्चा, मन की बात, हे करता करता आम्ही निपटून टाकू. हे आंदोलन ते पाहता एक गंभीरता घेऊन की हा आंदोलन आक्रमक आहे, त्यांना माहीत होतं की हा आक्रमकमध्ये बदलणार आहे आणि समोर काय होईल, गव्हर्नमेंट हालणार आहे, सरकार हालणार आहे, हे त्यांना माहीत कळलं होतं, म्हणून त्यांनी पूर्णपणे हालण्याचा प्रयत्न केला. परंतु मी म्हणतो की आज एका तासामध्ये ते विमानाद्वारे नागपूरमध्ये येऊ शकत होते आणि 15 मिनिटी जिथं आंदोलन झालं जामठा चौकामध्ये तिथे येऊ शकत होते, पण ते आले नाही. याचा मतलब त्यांच्या मनाची असं वाटून राहिलं की त्यांच्या मनात काही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्याप्रती त्यांची काही भावना संवेदना आहे नाही.
नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी पाहतोय शेतकऱ्यांचा संतप्त सवाल आहे. अजून देखील सुद्धा आपण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांशी, शेतकऱ्याच्या व्यथा, शेतकऱ्यांच्या भावना हे सरकारच्या पर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. अजून देखील या संतप्त भावना आपण आपल्या शेतकरी बांधवांच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा मागे बोलताय का? बोलायचं का? या मागे या, या या समोर या, समोर या. नक्कीच आपण अजून देखील सुद्धा शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, माझा पुढचा प्रश्न तुम्हाला आहे. 2 महिन्यापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून एक स्टेटमेंट केलं की शेतकऱ्यांना तुम्ही तुमचे कर्ज भरा, आमच्या सरकारकडे पैसा नाही किंवा आम्ही कर्जमाफी संदर्भामध्ये बोललोच नाही, असं स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगण्यात आलं होतं. या प्रश्नावरून तुमचं शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटते?
शेतकरी म्हणून काय वाटायचं आहे त्याच्यात? अजित पवार यांनी काय सांगितले, वेळेवर काम निघून गेलं, मत घेऊन घेतलं. फडणवीस साहेबांनी 3 वेळा सांगितलं सातबारा कोरा कोरा कोरा. अरे एकदाच कोरा कर, 3 वेळा कशाला करते? एकदा कोरा केला असता. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं का सातबारा कोरा करील, आणि शेवटी दोघंही चूप राहून अजितदादाकडे दिलं. अजितदादा म्हणेल ते बरोबर. आणि अजितदादाने मी केव्हा म्हटले ही भूमिका मांडली, म्हणजे निव्वळ शेतकऱ्याला थापा मारल्या. पण आज खऱ्या अर्थाने बच्चूभाऊ कडूच्या नेतृत्वामध्ये करो या मरोचा लढा आहे. आम्ही एक तर कर्जमाफी नाही तर मग इथेच मरून जाऊ.
बरं, काय वाटतं एवढे शेतकरी या ठिकाणी लाखोंच्या संख्येने जमलेत, काय त्रास होतो का या ठिकाणी शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना त्रास होतो, त्यांनाही घर आहे.
कशाचा होतोय त्रास?
काय जेवण आहे त्यांना, संसार आहे, पोरं आहे, बारा आहे, त्यांचाही संसार.
जेवण वगैरे काय नियोजन आहे काय इथं?
नियोजनाचं काय, आम्ही पहिलेच घरून ठरून आलो, जेवण करो नाही करो नाही भेटो, पण आमची लढाई करो आहे आणि मरोची आहे.
सरकारच्या माध्यमातून अडवाअडवी होते का?
सरकारच्या हो, अडवाअडवी होते ना. आमची कौंडण्यपूरला ट्रॅक्टर वगैरे सर्व अडवले होते.
कोण अडवले?
शासनाने, पोलीस प्रशासनाने. आम्ही
आता या ठिकाणी त्रास होतोय का?
नाही, या ठिकाणी त्रास दिला नाही त्यांनी. आणि त्यांची तयारी जर त्रास द्यायची असेल तर आम्ही ठाम तयार आहे, आम्ही लढाईच तयार आहे, आम्ही शेवटपर्यंत लढा देऊ. एक तर कर्जमाफी, नाही तर घरी वापस समजा.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय शेतकऱ्यांच्या भावना ह्या तीव्र आहेत. शेतकऱ्यांच्या भावना, शेतकऱ्यांच्या वेदना आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे अजून देखील सुद्धा आपण शेतकऱ्यांच्या भावना आपल्या चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तुर्तास इथेच थांबतो, आपली रजा घेतो. कॅमेरा पर्सन सब ज्ञानेश्वर सवणकर, नागपूर.